नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. केवळ आज रायामुळे मंजिरीचं पावित्र्य सिद्ध झालेलं असतं, त्यामुळे सगळेजण खूपच खुश असतात. तेव्हा आता जीजी नानाने सगळ्यांनी मिळून आता रायाचं स्वागत करायचं, त्याला छान असं जेवू घालायचं ठरवलेलं असतं. त्यामुळे मंजिरीने आता रायाला घरी बोलवलं असतं. तर इकडे ईशा मात्र आतुरतेने रायाची वाट बघत असते. तेव्हा ती मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी अगं पहिल्यांदा मीच रायाचं स्वागत करणार आहे, मी कधी तो राया येईल असं झालंय गं, खूप वाट बघते मी. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, तुला काय झाली एवढी घाई वाट बघायची, काय त्या राया तसं? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हे बघ काकू तू शांत हो, तुला कळेल राया आला की सगळं काही कळेल. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी ईशा काय एकमेकींवरती ओरडताय बोलताय? हे बघ मंजिरी, अगं तुझ्या त्या मित्राला तू जेवायला बोलावलंय ना, मग तो अजून कसा आला नाही, किती वेळ झालाय, सगळी तयारी झाली. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं राया निघाला असेल, इतक्यात येईलच तो, असे म्हणून आता मंजिरी दरवाजातनंच डोकावून रायाची वाट बघत असते. तेवढ्यात मात्र आता दरवाजात राया हजर झालेला असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, हे बघा आला राया, राया किती उशीर, तुला केव्हाच बोलावलंय ना. आता मात्र राया आल्यानंतर बघतो तर छान अशी सगळी तयारी झालेली असते. तेवढ्यात ईशा लगेच आता रायासाठी पटकन पाणी घेऊन येते. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, अरे बापरे एवढं माझ्यासाठी पाणी बिनी लगेच. तेव्हा ईशा म्हणू लागते, हो राया हे सगळं तुझ्यासाठी. तेव्हा राया म्हणू लागतो, बरं झालं मिस फायर, तुला माहिती आहे माझ्या पोटात ना असे कावळे काव काव करायलेत ग, त्यामुळे पटकन जेवायला दे मिस फायर, खूप भूक लागली. तेव्हा लगेच जीजी मात्र रागाने बघू लागते. रायाला वाटतं की जीजीला आता राग आलाय, मला जेवायला बोलावलेलं काही जीजीला आवडलं नाही, आता माझं काही खरं नाही, जीजी मला जेवायला देईल की नाही, असा प्रश्न रायासमोर उभा असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर एक काम करा, तुम्ही समदे इकडे बसा जेवायला, मी ना बाहेर बसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय बोलतोय, बाहेर कोणी जेवायला बसतं का? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर हे जे कपडे घातलेत ना त्याने खूप गरम होतंय ना, म्हणून म्हटलं जरशी हवेला बसावं, मोकळ्या हवेला मस्त जेवण जाईल ना, त्यामुळे मी बसतो बाहेर, तुम्ही सर्वजण बसा आतमध्ये. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगदी बरोबर. त्यावर लगेच आता राया मात्र जीजीकडे बघत असतो, जीजी गप्प असतात. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे राया असं काय करतोय? तेव्हा राया मनाशीच म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, मला इकडे जेवायला बोलावलं हे जीजीला बहुतेक आवडलं नाही वाटतं, त्यामुळे नको, मी जर इथे जेवायला बसलो तर तुमच्या घरात उगाच वाद व्हायचे माझ्यामुळे, त्यामुळे मला नाही चालणार मिस फायर, असे तो मनाशीच म्हणत असतो. तेवढ्यात मंजिरी आता रायाकडे बघून मनाशीच म्हणू लागते, राया अरे दुसऱ्यांच्या सुखासाठी किती स्वतःला त्रास करून घेणार आहे, लगेच जीजीला राग येईल म्हणून बाहेर बसायला तयार झालं ना. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणू लागतात, अरे राया बाहेर एकटा जेवणार आहे का तू? हे बघ एक काम करू, चल मीही तुला सोबत बाहेर जेवायला येतो. त्यावर जीजी नानावरती ओरडतात आणि म्हणू लागतात, नाही नाही तुम्ही बाहेर जेवणार नाही हं, अजिबात असं काही चालणार नाही. तेव्हा आता नाना म्हणू लागतात, अगं उमे मग काय तो एकटा जेवण का बाहेर? त्यावर ईशा म्हणू लागते, नाही नाना मी जाते की रायाला कंपनी द्यायला बाहेर जेवायला सोबत. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नाही ईशा तुला यायची गरज नाही आहे, हे बघा तुम्ही समधे आतमध्ये बसा, मी एकटा जेवेल, मला सवय एकट्याला जेवायची. तेव्हा लगेच आता राया बाहेर निघालेला असतो. मंजिरीला मात्र खूपच वाईट वाटतं, ती रायाला थांबवण्याचा प्रयत्न करत असते पण जीजी काही बोलत नाही म्हणून आता राया काही मिसफायरचं ऐकायला तयार नसतो. तेवढ्यात आता लगेच जीजी खुणवते आणि मंजिरीला म्हणू लागते, थांबव त्याला, इकडे थांबव. तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया थांब. तेव्हा राया म्हणू लागतो, काय झालं मिस फायर, आता जेवण बी नाही मिळणार का? तेव्हा मंजिरी लागते, जेवण तर मिळणार आहे राया तुला, पण बाहेर नाही, आतमध्ये जेवावं लागेल. तेव्हा राया लागतो, खरंच? पण मिस फायर अगं जीजीला नाही आवडलं वाटतं. तेव्हा मंजिरी हळूच रायाला म्हणू लागते, राया जीजीनेच तुला इकडे थांबायला सांगितलंय. तेव्हा राया खुश होतो आणि लागतो, खरंच खरंच मिस फायर तू खरं बोलते? तेव्हा मंजिरी मागते, हो राया जीजीनेच सांगितलं इथे थांबव त्याला. तेव्हा लगेच राया लागतो, मग चालेल मी इकडे जेवतो. तेव्हा मंजिरी मागते, हे बघ राया तुला इथे फक्त जेवण मिळणार आहे, हवा खायला मिळणार नाही हा. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अगं इक इकडे इतकी भुका लागली ना, हवा कुणाला खायची, आपल्याला फक्त जेवण हवंय, तू पटकन वाढ चल पटकन. असे म्हणून राया आता घाई करत असतो. जीजी मात्र रायाकडे बघून हसत असते. शशिकला तर मात्र रागानेच रायाकडे मोठाले डोळे करून बघत असते. त्याच वेळेस इकडे आता पोलीस स्टेशनमध्ये जय खूपच भडकलेला असतो. तेव्हा आता लगेच आपली वर्दी वगैरे हवालदार कदमच्या हाती सोपून रागातच तो तिथनं निघालेला असतो. तेवढ्यात आता लगेच त्याच्यावरचे हेड सर म्हणजे मोठे इन्स्पेक्टर साहेब तिथे हजर झालेले असतात. तेव्हा ते जयला म्हणू लागतात, जय थांब, तू इथनं कुठेही जाऊ शकत नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघा आता माझं इथे काही काम नाही आहे ना, मग मी का थांबू इकडे? त्यावर लगेच ते हेड सर म्हणू लागतात, हे बघ जय, बाहेर लोक खूपच भडकलेले आणि तुला जर आम्ही लगेच इथनं बाहेर जाऊ दिलं तर लोक काय करतील सांगता येणार नाही. तुझा लोकांना खूप राग आलाय, चौताळेत लोक, लोक काहीही करू शकतात, त्यामुळे आम्हाला तुझी चौकशी घ्यावीच लागेल, चौकशीसाठी तुला इथे थांबावंच लागेल. त्यावर लगेच जय म्हणू लागतो, काय बोलताय सर, अहो चौकशीसाठी म्हणजे तुम्ही मला जेलमध्ये टाकणार आहात का आता? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, मी एक इन्स्पेक्टर आहे विसरलात का सर तुम्ही? त्यावर ते सर म्हणू लागतात, इन्स्पेक्टर होता आहे नाही होता, आणि आम्ही तुला अटक नाही करत आहोत, फक्त तुझी चौकशी करतोय आणि म्हणूनच मी तुला चौकशीसाठी थांबावं लागेल असं म्हटलोय, अरेस्ट करणारे असं नाही म्हटलो. त्यामुळे जय कुठल्याही कारणं चालणार नाही, तू इथून बाहेर जाऊ शकत नाही, इकडेच थांबावं लागेल असे म्हणून आता ते सर निघून जातात. जयला मात्र खूपच राग येतो. तेवढ्या त्याचा फोन वाजू लागतो. त्यावर हवालदार कदम म्हणू लागतो, सर अहो तुमचा फोन वाजतोय. तेव्हा जय म्हणू लागतो, ऐकू येतंय मला, मला ऐकू येतंय, माझे कान अगदी व्यवस्थित आहे. पण मात्र आता रागाच्या भरातच जय असल्यामुळे आता हवालदार कदम बघतो कुणाचा फोन आला असेल, आता निक्कीचा फोन आलेला असतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, घर बदलला ना की वासही फिरतात असे म्हणून तो खूपच भडकलेला असतो. जोरदार दिशी टेबलवरती आपला हात मारतो.
त्याच वेळेस आता लगेच हवालदार कदम म्हणू लागतो, अहो सर, निक्कीचा फोन आलाय तुम्हाला. आता निक्कीचा फोन आलाय हे समजताच आता जयला मात्र धक्काच असतो. अरे बापरे, निक्की, तिने मला का फोन केला असावा, असे म्हणून पटकन जय फोन उचलतो. तेव्हा निक्कीला तो म्हणू लागतो, काय झालं निक्की, आज कशी काय माझी आठवण आली? तेव्हा निक्की म्हणू लागते, नाईलाजाने कधी कधी आठवण काढावी लागते जय. हे बघ, मी मुंबईतून तडीपार झाली आणि आता मी इकडे पंढरपुरात आले, त्यामुळे मला इथे आल्यानंतर तुझ्या मदतीची गरज आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की अगं मी इकडेच आहे पंढरपुरात, तुला हवी ती मदत करायला तयार आहे, पण आत्ता मला तुझ्या मदतीची गरज आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, ये तो मेरे बाएं हाथ का खेल है, मैं किसी भी की भी मदद करने के लिए तैयार रहती हूँ, तुला काय मदत हवी पटकन सांग. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, कोणीतरी आहेत त्यांना सरळ करायचे. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, हो का, हा तर माझ्या डाव्या हाताचा मळ आहे, त्यामुळे लवकरात लवकर सांग कुणाचा पत्ता कट करायचा आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, बरं झालं निक्की, तू माझ्या मदतीला धावून आली, आता मी सांगतोय तसं तुला करायचंय. तेव्हा निक्की म्हणू लागते, ठीक आहे, तुझं काम होऊन जाईल, असे म्हणून आता ती पंढरपुरात दाखल झालेली असते. तर इकडे आता मंजिरी म्हणू लागते, राया चल पटकन, हे बघ तुझ्या जेवणासाठी एवढी समधी तयारी केली आम्ही, बघ पाट सजवलेत, रांगोळी काढली. तेव्हा राया म्हणू लागतो, काय अगो मिस फायर, हे समजा माझ्यासाठी, अगो कशासाठी हे एवढं सगळं, नाही नाही मी भुईवरती खालीच बसतो मिस फायर. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय करतोय राया, अरे एवढी सगळी तयारी आम्ही तुझ्यासाठी केली, चल बरं पटकन बैस. आता नाना पाटावरती बसलेले असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, पण मी बसलेलं चालेल का? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो राया चालेल, बैस तू पाटावरती. तेव्हा राया लगेच त्या पाटावरती बसतो. आता मात्र रायाला काही सवय नसल्यामुळे त्याला त्या पाटावरती बसायला जमत नाही. तो आता एक पाय सरळ करतो आणि अर्धीच मांडी घालून बसतो. तेव्हा मंजिरी आता मोठाले डोळे करून रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, ए राया, अरे असा वेड्यासारखा का वागतोय तू, अरे काय चालू आहे तुझं, अरे असा का बसलाय तू, नीट बैस, जीजी बोलेला. तेव्हा राया आता मुद्दामून असे इकडे तिकडे पाय करत असतो, कारण त्याला सवयच नसते ना पाटावर बसून जेवण्याची. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अगं कधी सवय नाही ना मला. नाना ईशा सर्वजण तर रायाकडे बघून हसत असतात. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, कशी असणार सवय, असा कोणी मान दिलाच नसेल ना, या असल्या लोकांना ना असे हातावर घेऊन जेवण्याची सवय असते ना, मग कशाला कोण असल्या गुंडांना बोलवेल घरी जेवायला. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हे बघ काकू शांत हो, त्याला सवय नाही ना म्हणून जमत नाही. आता राया बसण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर खरंच एवढा सगळा मान माझ्यासाठी आहे का? तेव्हा नाना म्हणू लागतात, हो राया, अरे सणावाराच्या दिवशी पाहुण्या रावळ्यांनी असं पाटावरती जेवायचं असतं. तेव्हा लगेच आता शशिकला टोमणा मारते आणि मला लागते, पाहुणे कसले, जावयाचाच मान म्हणा ना. आता मात्र जीजीला राग येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, ए शशिकला अगं उगाच माझ्या पाहुण्यांना नको नको ते बोलून परेशान करू नको, हे बघ राया हा माझ्याकडे आलेला आहे पाहुणा म्हणून आणि माझ्या पाहुण्याला त्रास होईल असं काही बोललेलं मला चालणार नाही. त्यामुळे शशिकला तुला बघवत असेल तर इथे बैस, नाहीतर आतमध्ये निघून जा. आता मात्र शशिकला गप्प बसते. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय बघत बसली, चल बरं पटकन वाढ बरं जेवायला, ताटं केलीत ना. आता लगेच ईशा म्हणू लागते, मंजिरी रायाला मी माझ्या हाताने वाढणारा असे म्हणून आता लगेच ईशा रायाला स्वतःच्या हातानं ताट वाढते आणि तिथेच रायासमोर बसून रायाकडे बघत असते. त्याच वेळेस मंजिरी नानांना वाढते आणि म्हणू लागते, नाना कसं आहे मग जेवण रायासाठी बनवलेलं? तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं एवढे पदार्थ तुम्ही माझ्यासाठी बनवलेत, खरंच खरंच मिस फायर एकदम भारी. आता मात्र रायाचं लक्ष ईशाकडे जातं. ईशा एकटक त्याच्याकडे बघत असते. तेव्हा राया मिस फायरला खुणवतो आणि मग लागतो, ए मिस फायर हे काय असं? तेव्हा मंजिरी आता ईशाला उठवते आणि म्हणू लागते, ईशा तुझं वाढून झालंय ना, मग जेवू दे त्याला, बाजूला हो. आता लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी अगं हा आमरस घेऊन जा ना. आता मंजिरी लगेच आमरसाची वाटी घेऊन येते आणि लागते, राया अरे पहिल्या हंगामातला पहिल्या आंब्याचा आमरसाची वाटी तुझ्यासाठी स्पेशल हा. तेव्हा राया आता मिस फायरकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, मिस फायर अगं माझ्यासाठी आणि पहिल्या हंगामातल्या आंब्याची वाटी माझ्यासाठी, अगं पण हा पहिला मान तर देवाचा असतो ना. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, राया अरे पहिला मान देवाचा असतो रे, पण तू आमच्यासाठी देवासारखा धावून आलाय. आज केवळ आमची मंजिरी वाचली ना ती फक्त तुझ्यामुळे, त्यामुळे हा देवाचा मान आज तुझ्यासाठी राया, घे घे, संकोच बाळगू नको. रायाला मात्र खूपच आनंद होतो, कारण एवढा मान पहिल्यांदा रायाला मिळालेला असतो. त्याच्या डोळ्यात पाणी येतं, तो रडू लागतो. त्यावर लगेच आता मंजिरी लागते, राया काय झालंय, अरे का रडतोय राया तू? तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं असा मान मला कोणीच दिला नाही का आजपर्यंत, पहिल्यांदा असं मला कोणीतरी मानाने जेवायला बोलावते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, कसं कोणी बोलवणार, असल्या गुंडांना अशी भीक मागून हातावरती खायची सवय आणि असं पाट्यावरती जेवणं वगैरे जमणार आहे का? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, शशिकला सांगितलं ना तुला, आता एक शब्दही बोलू नको, निघ इथनं. शशिकला आता पुन्हा गप्प बसते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, खरंच मिस फायर आज मला माझ्या घरच्यांची आठवण झाली गं, एकदम असं माझ्या घरी आल्यासारखं वाटतंय, एकदम ही सगळी माणसं माझी झाल्यासारखं वाटतंय. आता मात्र जीजीच्याही डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा जीजी म्हणू लागते, बास बास आता गप्पा बंद करा आणि पटकन जेवण करून घ्या. आता रायाने खरी जेवायला सुरुवात केलेली असते, पण मात्र असं पाटावरती मांडी घालून बसून जेवायचं त्याला काही सवय नसते. त्याचा आता सटकत असतो पाय इकडनं तिकडनं, काहीतरी होतच असतं. आता सर्वजण मात्र रायाकडे बघून हसत असतात. तेवढ्यात लगेच आता राया काय करतो, ताट उचलून हातात घेतो आणि वरती ताट धरून जेवू लागतो. तेव्हा जीजी आता मंजिरीला खुणवते आणि म्हणू लागते, अगं मंजिरी असा कसा जेवतोय तू, त्याला म्हणा नीट ठेव ना खाली. तेव्हा मंजिरी आता मुद्दामून खोकला आल्याचं नाटक करते आणि रायाला म्हणू लागते, राया अरे जीजीला असं नाही आवडत, खाली ठेव ताट.
ताट खाली ठेव. तेव्हा राया म्हणू लागतो, काय करू मिस फायर, अगं जमतच नाही आहे मला खरंच. नाना मात्र हसत असतात. तेवढ्यात आता रायाचा फोन असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, आता कुणाचा फोन आलाय? नेमकं जेवायचं, पोटात भुका लागलाय आणि फोन कुणाचा वाजतोय? आता इकडे राया फोन उचलणार, तेच लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी त्याला सांग आमच्याकडे जेवताना फोन उचलत नाहीत म्हणून. आता मात्र जीजीची ऑर्डर ऐकताच राया पटकन फोन बंद करतो आणि पुन्हा खिशात ठेवतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, झाले या गुंडांना जेवायला बसल्या बसल्या फोन सुरू झाले. जीजी पुन्हा शशिकलाकडे रागाने बघू लागते. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, नाही उचलत मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया आमच्याकडे जेवणासाठी दुसरा पण नियम आहे, जेवताना ताट खरडून खायचं असतं, एकदम छान असं पूर्ण पूर्ण ताट स्वच्छ करायचं असतं, काही शिल्लक ठेवायचं नाही हं. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर हा नियम तुझा माझ्यासाठी एकदम भारी आहे, कारण मी ताटात कधीही उष्टान्न ठेवत नाही, मी संपूर्ण खाऊन टाकतो बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना, मग एकदम छान. आता मात्र राया हसू लागतो. तेवढ्यात लगेच आता जिजी म्हणू लागते, राया आमच्याकडे अजून एक नियम आहे. अजून एक नियम आहे म्हटल्यानंतर रायाला तर धक्काच बसतो. अरे बापरे, अजून काय नियम असेल जिजीचा? तेव्हा जिजी म्हणू लागते, अरे आमच्याकडे जेवताना हसतसुद्धा नाही. आता राया तर गुपचूप बसून जिजीकडे बघू लागतो. जिजी मात्र हसू लागते. सर्वजण खूपच खुश असतात. शशिकलाला मात्र खूपच राग आलेला असतो, कारण आज रायाचा एवढा कौतुक सोहळा आपल्या घरात, कुणीकडून दिवस उगवलाय आणि या जाऊबाई असं का वागताय हेच काही कळत नाही, असे ती मनाशीच म्हणत असते. तर आता दुसऱ्या दिवशी इकडे सकाळी सकाळी राया अण्णांना भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा काय झालं, एवढं तातडीने का बोलावलंय मला? तेव्हा अण्णा म्हणू लागतात, राया हे बघ, आपला बिझनेसच असा आहे, केव्हाही तातडीने काहीही काम येऊ शकतं, त्यामुळे तुला लवकरात लवकर बोलावले मी. तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा सांगा, तुम्ही फक्त सांगा माझं काय काम असेल ते मी करायला तयार आहे. तेव्हा अण्णा म्हणू लागतात, हे बघ राया, तू आजपर्यंत मला खूप साथ दिली आणि आता मी हा सगळा बिझनेस माझी पोरगी निक्कीकडे सोपवणार आहे, त्यामुळे तू आजपर्यंत या बिझनेसमध्ये जशी मला साथ दिली ना तशी तुला आज माझ्या पोरीलाही साथ द्यायची आणि हा आपला बिझनेस असाच पुढे नेत राहायचा आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, अण्णा तुम्ही काळजी करू नका, अहो आज मी जो काय आहे ना तो फक्त तुमच्यामुळे, त्यामुळे माझा इमान फक्त तुमच्यासाठीच राहील. मी तुमच्या पोरीच्या पाठीशी कायम असेल, नेहमी तिला प्रत्येक कामात मदत करेल, तुम्ही टेन्शन घेऊ नका अण्णा. आता लगेच अण्णा म्हणू लागतात, मग एक काम करायचे, आता तुला माझ्या पोरीला आणायला जायचे बरं का, ती आली पंढरपुरात. तेव्हा राया म्हणू लागतो, फक्त एवढंच ना अण्णा, अहो ते काम होऊन जाईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तेवढ्यात अण्णा लगेच आता त्यांच्या मुलीला म्हणजे निक्कीला फोन लावतात आणि म्हणू लागतात, निक्की बेटा अगं कुठे आहेस तू? तेव्हा निक्की म्हणू लागते, पंढरपुरात पोचले मी. त्यावर अण्णा म्हणू लागतात, अगं निक्की राया तुला घ्यायला येणार आहे, तू टेन्शन घेऊ नको, असे म्हणून अण्णा तिथनं निघून जातात. आता हे काही अण्णांचं बोलणं निक निक्कीच्या हाताखाली रायाने काम करायचं हे काही डिपिकल डंकीला पटलेलं नसतं. तेव्हा डिपिकल आणि डंकी रायाला म्हणू लागतात, रायाभाऊ अण्णा जे काही वागले ना ते अगदी चुकीचं आहे बरं का, कारण हा बिझनेस आता खरं तर अण्णांनी तुझ्या हाती सोपवायला होता, पण अण्णा तर वारसदार घेऊन आलेत. नाही नाही, हे जे काय वागले ना ते चुकीचं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा डिपिकल डंकी, आज मी जे काय आहे ना ते फक्त अण्णामुळे. अण्णांनी आपल्याला लहानपणापासून मोठा केला आहे, मला कोणी बी नसताना अण्णांनी मला मोठं केलं आहे, माझी दरवेळेस मदत केली, त्यामुळे माझा इमान फक्त अण्णासाठीच असेल. आणि हे काय म्हणतात ना ते मालक वगैरे होण्यात मला काही इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे होऊ दे त्यांच्या मुलीला मालक. आणि तुम्ही दोघं बी हे समद डोक्यातनं काढून टाका, हे असलं काय बी डोक्यात ठेवून कामं करायची नाही. चला मी अण्णाने सांगितलंय तसं त्यांच्या मुलीला घेऊन येतो, तुम्ही तुमच्या कामाला लागा आणि हे समद विसरून जा, पुण्यांदा माझ्याजवळ हा विषय नकोय, असे म्हणून राया तिथनं निघून जातो. आता इकडे मंजिरीने चादरींचा खूपच माल भरलेला असतो, पण आता तो सगळा माल इथे दुकानासमोर अंगणातच तिथे ठेवलेला असतो. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, आता सगळा माल आलाय खरा, पण हा आतमध्ये नेण्यासाठी मला मदतीची गरज आहे. ईशा म्हटली होती की मदतीला येईल, पण तीही आली नाही. आणि या रायाचं तर नेमकं काय चालू आहे ना काही कळतच नाही. ऐन वेळेस जेव्हा मदतीची गरज असते ना तेव्हा कोणीही मदतीला धावून येत नाही. कुठे गेला असेल हा राया, असे आता मंजिरी विचार करू लागते. तेवढ्यात आता हनुमान जयंती असल्यामुळे सगळीकडे गावात पंढरपुरात अशी सजावट वगैरे केलेली असते, सगळे लोक असे छान असे तयार झालेले असतात. तेवढ्यात आता एक माणूस येतो आणि लागतो, मंजिरी हा घे हनुमंत रायाचा पेढा, हे बघ धर पटकन. आता मंजिरी लगेच पेढा घेते आणि हनुमंत रायाचं दर्शन घेऊन आता कामाला सुरुवात करते. आता मंजिरीने एक एक बॉक्स करून अख्ख्या चादरींचे बॉक्स आतमध्ये नेऊन ठेवलेले असतात. आता शेवटचा बॉक्स उरलेला असतो, मंजिरी आता तो घेऊन जाणार. त्याच वेळेस आता पंढरपुरात इकडे गावात निक्कीची गाडी दाखल झाली असते. आता मात्र निक्कीच्या गाडीला तिने समोरून असं राक्षसाचं जे मास्क असतं ना ते लावलेलं असतं. तिच्या दोन मैत्रिणी त्या गाडीत उभ्या असतात आणि त्या अशा मस्त गात नाचत अशा आरडाओरडा करतच गावातनं चाललेले असतात. निक्कीची गाडी मात्र खूप फास्ट असते. आजूबाजूला रस्त्यात जे लोक असतात त्यांच्याकडे न बघता ती गाडी चालवत असते. लोक सैरावैर पळू लागतात, घाबरतात, पण निक्की मात्र काय आपल्या गाडीचा स्पीड कमी करत नाही. तेवढ्यात मंजिरी तो बॉक्स उचलून आतमध्ये जाणार, तेच आता ती गाडी जोरदार दिवशी मंजिरीकडे आलेली असते. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, कोण आहे, गाडी थांबवा, गाडी थांबवा असे ती ओरडत असते. पण मात्र निक्की आता मंजिरीला धक्का देऊन गाडी पुढे घेऊन जाते. तेवढ्यात मंजिरी जोरात ओरडते, ए डोळे फुटलेत का, दिसत नाही का? त्याच वेळेस निक्की पटकन ब्रेक दाबते आणि गाडी थांबवते. आता मात्र मंजिरी खूपच भडकलेली असते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता निक्की उतरून मंजिरीजवळ येते आणि मला लागते, ए यावेळेस तरी फक्त उडवलंय, पुढच्या वेळेस डायरेक्ट सरळ गाडी अंगावर घाली ना. तेव्हा मंजिरी लागते, ए कोण आहेस तू? तेवढ्यात आता लगेच निक्की मंजिरीवरती हात उचलला, तेच राया येतो आणि निक्कीचा हात पकडतो आणि लागते, ए मिस फायरवरती हात उचलण्याची हिंमत तू केलीच कशी आणि तिच्या अंगावरती गाडी घातली. तेव्हा निक्की म्हणू लागते, हे बघ ही चूक माझी नाही गाडीची. तेव्हा लगेच आता हनुमान जयंतीसाठी काही मुलांनी हनुमान तर रायाचा वेश केलेला असतो. ती मुलं तिथनं गदा घेऊन चाललेली असतात. तेव्हा लगेच आता ते मुलं रायाला म्हणू लागतात, राया भाऊ मग रावणाचा दहन करायचा की काय? तेव्हा राया म्हणू लागतो, हो आज तर रावणाचा दहन झालाच पाहिजे. असे म्हणून आता राया लगेच त्या गाडीची चुकी असं म्हणणं आहे ना निक्कीचं. मग त्या गाडीवरती संपूर्ण आता तो रॉकेट टाकतो. तेव्हा निक्की तर रायाकडे बघत असते. त्याच वेळेस राया लगेच आता तिची गाडी पेटून देतो. तेव्हा निक्की मला लागते, हे बघ माझ्याशी गाठ्या निक्कीशी पंगा मग सोडणार नाही मी तुला. तेव्हा राया लागतो, अगं तुझ्यासारख्या रावणाचा दहन तर व्हायलाच पाहिजे. असे म्हणून आता ती मुलं आणि रायाने त्या गाडीचं दहन केलेलं असतं. आता मात्र निक्की आणि रायामध्ये मोठी दुश्मनी पेटलेली असते. त्यामुळे मित्रांनो आता मालिकेमध्ये कसा नवीन ट्विस्ट येणार आणि कसा मोठा धमाका उडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळणार. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.